शिरपूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय मंजूर व्हावे यासाठी शिरपूर येथील वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन, उपाध्यक्ष ॲडव्होकेट युवराज ठोंबरे, सचिव ॲडव्होकेट निलेश चव्हाण, खजिनदार ॲडव्होकेट प्रवीणसिंग पाटील यांनी वरिष्ठ पातळीवर प्रस्ताव दाखल केला होता. सदर प्रस्ताव दाखल केल्यानंतर शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व वकील संघाचे सदस्य यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्याने यश मिळाले असून अधिक माहिती वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांच्याकडून जाणून घेऊया.
1867 सालापासून इंग्रजी काळात शिरपूर येथे न्यायालयाची स्थापना झाली. त्यानंतर फौजदारी कोर्ट सुरू असताना गेल्या 1993पासून शिरपूर येथे जिल्हा सत्र व दिवाणी न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन होण्याकरता प्रयत्न सतत चालू होते. वेळोवेळी बहुसंख्य गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतरही या ठिकाणी कोर्ट मंजुरी दिली गेली नाही. शेवटी 2022मध्ये नवीन अर्ज तयार करून 2 मे 2023 रोजी आपण माननीय मुख्यमंत्री, माननीय विधिमंत्री, माननीय पालकमंत्री, त्याचप्रमाणे माननीय मुख्य न्यायाधीश मुंबई उच्च न्यायालय आणि पालक न्यायाधीश औरंगाबाद खंडपीठ यांना रीतसर अर्ज पाठवून शिरपूर येथे दोघंही न्यायालय सुरू करण्यास काय काय परिस्थिती उपलब्ध आहे, काय काय स्थिती सुरू करण्यास लायक आहे याबाबत लेखी खुलासा केला गेला. त्यानंतर त्याबाबत अनेक वेळा उच्च न्यायालयाकडून जिल्हा न्यायालय व तालुका न्यायालयाला विचारणा झाली आणि त्यांच्या विचारण्याप्रमाणे या ठिकाणी बिल्डिंग नवी असल्यामुळे दोन्ही कोर्ट सुरू करण्यास उपलब्धता आहे. शिरपूर व शिरपूर तालुक्यातील धुळे जिल्ह्यात कमीत कमी 2500 ते 2800 दावे सुरू आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करून माननीय उच्च न्यायालयाने नुकतंच आम्हाला शिरपूर येथे जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू करण्याबाबत परवानगी दिलेली आहे आणि मंजुरीचे पत्र धुळ्या येथे जिल्हा न्यायालयाकडे आलेलं आहे. त्यामुळे लवकरच येत्या वर्षी महिन्यात दीड महिन्यात शिरपूर येथे दोन्ही न्यायालय सुरू होतील आणि त्यामुळे शिरपूर तालुक्याच्या गोरगरीब आदिवासी पाड्यातील लोकांची न्याय मिळवून घेण्यासाठी सुविधा चांगली राहील, त्यांना खर्चिक होणार नाही आणि लवकर न्याय मिळेल. याकरता शिरपूर तालुक्याच्या लोकांच्या या गोष्टींचा विचार करून इथं दोन्ही कोर्ट मंजुरी केलेले आहे.